तर ही आहेत खारी शंकरपाळी आणि ही शंकरपाळी टेस्ट केल्यानंतर तुम्हाला खारीची आठवण आल्याशिवाय राहणार नाही आणि आवाजावरूनच समजत असेल की ही शंकरपाळी किती खुसखुशीत आणि खूप लेयर असलेली झालेली आहे. नमस्कार, तर आज मी एक अशी रेसिपी बनवणार आहे जी तुम्ही बनवल्याशिवाय आणि टेस्ट केल्याशिवाय राहणार नाही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर. तर मी आज बनवणार आहे खारीसारखी भरपूर लेअर असलेली खुसखुशीत खारी शंकरपाळी. ही शंकरपाळी भरपूर लेअर यावी आणि खुसखुशीत व्हावी याच्यासाठी एक सिक्रेट साठा वापरलेला आहे आणि व्हिडिओच्या शेवटी या शंकरपाळीची टेस्ट दुप्पट व्हावी असा एक सिक्रेट मसाला वापरला आहे, ज्यामुळे शंकरपाळी अगदी चटपटीत होणार आहेत. तर मग चला बघूया खारीसारखी भरपूर लेअर असलेली खुसखुशीत खारी शंकरपाळी कशी बनवायची. खूप कमी साहित्यामध्ये ही शंकरपाळी बनतात आणि वेळही कमी लागतो खूप. तर मग चला बघूया काय साहित्य घेतलेलं आहे. जशी खारीसारखी याला लेअर येतात तशीच टेस्टसुद्धा खारीसारखीच होणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे या वाटीने मोजून दोन वाटी मैदा घेतलेला आहे. चार चमचे तूप आहे. तूप गरम करून गार करून घेतले, फक्त मेल्ट करायचं आहे. त्याच्यानंतर अर्धा छोटा चमचा ओवा, एक छोटा चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि पीठ भिजवण्यासाठी पाणी लागणार आहे. एवढंच साहित्य लागणार आहे. तर आता एक मोठी परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये सुरुवातीला मैदा टाकायचा. आता त्याच्यामध्ये ओवा आणि जिरं टाकायचं, चवीनुसार मीठ घातलं आणि आता याच्यात तूप घालायचं. हे तूप गरम नाहीये, फक्त याला मेल्ट करून घेतलेलं आहे, गार तूप आहे. याच्याऐवजी तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. तर आता हे तूप छान या मैद्याला व्यवस्थित लावून घ्यायचंय. तूप घातल्यामुळं टेस्ट अजून छान होते शंकरपाळ्याची. तर पूर्ण तूप या मैद्याला लावून घ्यायचं आहे आणि तूप छान लावून झालंय बघा, याची अशा प्रकारे मूठ बनतेय. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय, कारण पीठ घट्ट भिजवायचं आहे. पुरीचं पीठ भिजवतो त्याच्यापेक्षा सुद्धा हे पीठ घट्ट भिजवायचंय. घट्ट पीठ भिजवल्यामुळं शंकरपाळ्यांना लेअर छान येतात.
त्याच्यामुळं पाणी घालतेवेळी थोडं थोडं घाला. आता सध्या मुलांच्या परीक्षेचे दिवस आहेत आणि मुलांना सारखं खायला काहीतरी लागतं, तर असं काही बनवून ठेवलं स्नॅक्समध्ये की मग मुलंसुद्धा आवडीने खातात. शेंगदाणा लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू, चिवडा खाऊन कंटाळली आहेत मुलं, म्हणून आज मी हे मुलांसाठी खारी शंकरपाळी बनवली आहेत. तर आता पीठ घट्ट भिजवून झालेलं आहे. आता हे पीठ झाकून साईडला ठेवून देणार आहे. तोपर्यंत याच्यासाठी लागणारा साठा बनवून घेऊ. तर एका वाटीमध्ये मोठे दोन चमचे तूप घेतले आणि त्याच्यात घातलेला आहे दोन चमचे कॉर्नफ्लोअर. तर तुपाऐवजी तुम्ही तेलही घेऊ शकता आणि कॉर्नफ्लोअरऐवजी मैदा किंवा तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता, पण कॉर्नफ्लोअर घातलं तर खूप खुसखुशीत शंकरपाळी होतात. तर आता गुठळ्या न होऊ देता याचं एक पातळ मिश्रण बनवून घ्यायचं आहे आणि आता हे मिक्स करून झालेलं आहे. मिश्रण थोडंसं पातळच बनवायचं, म्हणजे सगळीकडे लावायला सोपं जातं. तर आता हे पीठ पुन्हा एकदा छान मळून घ्यायचं आहे आणि याचे एकसारख्या आकाराचे चार गोळे बनवायचे आहेत. आता इथे एकसारख्या आकाराचे चार गोळे बनवून झाले. बाकीचे तीन गोळे मी झाकून ठेवणार आहे. असेच उघडे ठेवलं तर ते वरच्या साईडने कडक होतात, म्हणून मग झाकून ठेवायचं आणि त्यातला एक गोळा घेऊन आता लाटून घ्यायचंय. लाटतेवेळी एकदम पातळ लाटून घ्यायचंय. मैदा असल्यामुळं थोडंसं लाटायला अवघड जातं, मैदा थोडासा चिवट असतो त्याच्यामुळं. पण आता हे लाटून झालेलं आहे आणि याच्यावरती आता जो साठा बनवला होता तो लावून घ्यायचा आहे. सगळीकडे अगदी कडेपर्यंत हा साठा लावून घ्यायचा आहे. लावतेवेळी सुद्धा व्यवस्थित लावायचं, खूप कमी लावायचं नाही. साठा व्यवस्थित लावला तरच जास्त लेअर येणार आहेत शंकरपाळ्यांना. तर साठा लावून झाल्यानंतर अशा प्रकारे एक फोल्ड करायचा, नंतर दुसरा फोल्ड, तिसरा फोल्ड आणि चौथा फोल्ड, अशा प्रकारे याचा चौकोन बनवून घ्यायचा आहे. आणि आता हा चौकोन पुन्हा लाटून घ्यायचा आहे.
लाटतेवेळी याचा आकार बिघडतो, पण काही हरकत नाही, कारण पुन्हा याला फोल्ड करायचं आहे. तर आता हे लाटून झालेलं आहे, याला पुन्हा साठा लावायचा आहे. जेवढे तुम्ही फोल्ड कराल तेवढ्या लेयर छान येणार आहेत शंकरपाळ्यांना. तर आता साठा लावून झाला की एका बाजूने पुन्हा फोल्ड करून घ्यायचंय आणि त्याच्यावर सुद्धा पुन्हा साठा लावायचा आहे आणि पुन्हा दुसरा फोल्ड करायचा अशा प्रकारे. आता हे अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचंय. खूप जास्त प्रेशरने लाटलं तर आतला साठा बाहेर येतो किंवा जास्त लेयर सुद्धा येणार नाहीत, त्यामुळं अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचंय अशा प्रकारे. बघा, उभ्या साईडने आणि आडव्या साईडने लाटून घ्यायचं थोडं थोडंसं. आणि आता याला कट करायचं आहे. सुरीने कट करू शकता, मी पिझ्झा कटरने कट करत आहे. तर एकसारख्या आकारात उभ्या आकारामध्ये याला कट करून घ्यायचंय. आणि आता इथे कट करून झालेला आहे आणि बघू शकता किती छान लेयर आलेले आहेत याला. आता तेल गरम करायला ठेवलं होतं मी, तेल छान गरम झालेलं आहे आणि तेलामध्ये हे शंकरपाळे सोडायचे आणि लो टू मीडियम गॅसवरती तळायचे आहेत. तळतेवेळी गॅसची फ्लेम फुल करायची नाही, नाहीतर मऊ पडतात तळल्यानंतर शंकरपाळे, म्हणून लो टू मीडियम गॅसवरती हे शंकरपाळे तळायचे आहेत. तेलामध्ये शंकरपाळे सोडतेवेळी खूप जास्त शंकरपाळे सोडायचे नाही, जेवढी जागा आहे कढईमध्ये तेवढेच सोडायचे, कारण की ते नंतर अशा प्रकारे फुलतात. बघा किती सुंदर लेयर आलेले आहेत एक दोन मिनिटामध्येच तेलामध्ये सोडल्या सोडल्या. त्याच्यामुळं कढईमध्ये शंकरपाळे सोडतेवेळी खूप जास्त सोडायचे नाही, नाहीतर मग व्यवस्थित तळले जात नाहीत. आणि दोन्ही साईडने मस्त कुरकुरीत होईपर्यंत हे शंकरपाळे तळून घेतलेले आहेत. बघू शकता किती छान लेयर सुटलेले आहेत. नंतरचे शंकरपाळे मी थोडेसे लालसर कलरमध्ये काढले, कारण ते खायला छान लागतात म्हणून. आणि आतल्या साईडने तोडून पाहिलं तर खूप मस्त लेयर आलेले आहेत खारीसारख्या बघा.
तर आता इथे आपले हे शंकरपाळे बनवून झालेले आहेत. रंगही खूप मस्त आलाय आणि लेअरसुद्धा अगदी खारीसारख्या आलेल्या आहेत. आता हे शंकरपाळे अजून चटपटीत होण्यासाठी याला काही मसाले लावून घेऊया. गार झाल्यानंतर खूप खुसखुशीत होतात हे शंकरपाळे. तर आता याच्यावरती एक चमचा चाट मसाला टाकणार आहे, थोडंसं लाल तिखट, मुलं जास्त तिखट खात नाहीत म्हणून, आणि नंतर थोडंसं काळं मीठ टाकायचं आणि हे व्यवस्थित याला लावून घ्यायचं आहे. आणि इथे आपले हे मसाला लावलेले चटपटीत टेस्टी खारे शंकरपाळे तयार झालेले आहेत. बघा हे किती खुसखुशीत झालेत याच्यावरूनच समजतंय. तर चला या पद्धतीने तुम्ही सुद्धा अगदी खारीसारखे खुसखुशीत भरपूर लेअर असलेले शंकरपाळे बनवून बघा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.